जय शिवराय मित्रांनो. राज्यात वेगवेगळ्या जिल्हा परिषदांच्या माध्यमातून जिल्हा परिषद उपकर अर्थात जिल्हा परिषद सेस फंडांतर्गत विविध योजना राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी असतील, महिलांसाठी असतील, दिव्यांगासाठी असतील, समाज कल्याण विभागाच्या वेगवेगळ्या योजना असतील, अशा योजना राबवल्या जातात आणि वेळोवेळी ज्या ज्या जिल्ह्याचे अर्ज सुरू होतात त्याच्याबद्दल आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण यापूर्वी सुद्धा लातूर जिल्ह्याचा अपडेट घेतलेला होता आणि आता याच योजनेअंतर्गत पुन्हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कृषी विभागाच्या, महिला बाल विकास विभागाच्या, समाज कल्याण विभागाच्या योजनासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. 75% अनुदानावरती विद्युत मोटार पंप, 90 mm PVC pipe, याचबरोबर प्लॅस्टिकची ताडपत्री आणि बॅटरी ऑपरेटेड नॅपसॅक स्पियर अशा प्रकारच्या ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत याच्यासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. याचप्रमाणे दिव्यांग बांधवासाठी राबवली जाणारी घरकुल योजना किंवा दिव्यांगाला दिल्या जाणारं साहित्य याच्यासाठी सुद्धा अर्ज मागवण्यात आलेले आहेत. याचप्रमाणे महिलांसाठी असलेलं जे काही व्यावसायिक तांत्रिक प्रशिक्षण असेल, याचबरोबर शिलाई मशीन असेल, pithachi girani असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बाबी आहेत या बाबीसाठी सुद्धा अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि या सर्व बाबींसाठी 30 सप्टेंबर 2025 पर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यासाठी ZP Pune cess yojana.com अशा प्रकारचे एक संकेतस्थळ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेले आहे आणि या संकेतस्थळाच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीनं लाभार्थ्यांना हे अर्ज करायचे आहेत. याच्यामध्ये कृषी विभागाचे अर्ज सुरू आहेत, महिला बाल विकास विभागाचे अर्ज सुरू आहेत आणि समाज कल्याण विभागाचे अर्ज सुरू आहेत. मित्रांनो, हा अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं लाभार्थ्याला स्वतःच नोंदणी करायची. नोंदणी केल्यानंतर त्या लाभार्थ्याला आपलं अर्जदाराचं लॉग इन करायचे आणि आपल्यासाठी असलेल्या किंवा आपल्या लॉग इनच्या पार्श्वभूमीवरती ज्या ज्या योजना आपल्याला लागू असतील अशा योजनांसाठी आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. ज्याच्यामध्ये मोटरसाठी 15,750 रुपये 75% प्रमाणामध्ये अनुदान दिलं जाणार आहे. PVC पाईपसाठी 13,200 रुपये, प्लॅस्टिक ताडपत्रीसाठी 2,325 रुपये, तर नॅपसॅक पंपासाठी 3,070 रुपये एवढं 75% प्रमाणामध्ये अनुदान दिलं जाणार आहे. घरकुलासाठी 1,20,000 रुपये, तर जे काही दिव्यांगाच्या अंतर्गत जे काही विविध प्रकारचं साहित्य दिलं जातं हे साहित्य पूर्णपणे 100% अनुदानावरती दिलं जाणार आहे. याचबरोबर महिलांना शिलाई मशीन असेल, याचबरोबर जे काही pithachi girani असेल, अशा प्रकारच्या ज्या काही वेगवेगळ्या बाबी आहेत या वेगवेगळ्या बाबी ज्याच्यामध्ये ग्राइंडिंग चेंबर असेल, अशा प्रकारच्या ज्या बाबी आहेत त्या महिलांना 75% अनुदानावरती उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. आणि या सर्व बाबींकरता आता 30 सप्टेंबर 2025 पर्यंत हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी देण्यात आलेल्या संकेतस्थळाचे लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि या संकेतस्थळाच्या माध्यमातून अर्ज कसा करावा याच्याबद्दलची माहिती सुद्धा या संकेतस्थळावरती देण्यात आलेली आहे. ही माहिती पाहून सुद्धा आपण अर्ज करू शकता आणि जर आपल्याला अर्ज कसा करायचा याच्याबद्दल माहिती मिळाली नाही तर आपण नक्की कमेंट करा, त्याबद्दल सुद्धा आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे पुन्हा जिल्हा परिषदेच्या या नवीन अर्जाच्या संदर्भातील हे एक महत्वाचं अपडेट होतं. इतरही जिल्ह्याचे जे जे अपडेट येतील ते ते वेळोवेळी आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.